शिवांजली सखी मंचच्या वतीने प्रचंड हा शब्द असा एक प्रचंड मोठा कार्यक्रम आज माननीय देवेंद्रजींच्या हस्ते सुरू होतोय. इंद्रायणी थडी त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित राज्याचे माजी मुख्यमंत्री, राज्याचे आताचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, व्यासपीठावर उपस्थित या मतदारसंघाचे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आढळराव पाटील, राज्यसभेचे माजी खासदार अमरजी साबळे, या राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब भेगडे, दौंड मतदारसंघाचे आमदार राहुलजी कुल, जुन्नर मतदारसंघाचे माजी आमदार शरदजी सोनवणे, भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे अध्यक्ष जगदीशजी मुळीक, व्यासपीठावर उपस्थित ज्यांना मी माझ्या अतिशय छोट्या मनोगतानंतर आपल्या सगळ्यांसमोर बोलण्यासाठी निमंत्रित करणार आहे शिवांजली सखी मंचच्या अध्यक्षा सो पूजा वहिनी महेशराव लांडगे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, प्रचंड मोठ्या गर्दीने आपण इथे उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी जवळजवळ एक हजार संख्येने जे स्टॉल्स लावलेले आहेत त्यातली थोडी झलक आम्ही येताना पाहिली. त्या सगळ्या स्टॉलला भेट देण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात, तर व्यासपीठावरच्या सगळ्यांच्या नावाचा उल्लेख न करता व्यासपीठावरील सर्व मान्यवर व मोठ्या संख्येने उपस्थित बंधू भगिनींनो, महेश दादाचं शरीराप्रमाणे जे जे तो करेल ते भव्य दिव्य असतं. मग बैलगाडा शर्यतीसाठी त्याने काय काय नाही केलं, देवेंद्रजींना झोपायला सुद्धा देणार नाही. केव्हाही भेटला की बैलगाडी शर्यत सुरू झाली पाहिजे, बैलगाडी शर्यत सुरू झाली पाहिजे. मग एकदा ती महाराष्ट्र शासनाने निर्णय केला, कोर्टाने त्याला मान्यता दिली आणि मग त्याने जी पहिली बैलगाडा शर्यत केली ती इतकी भव्य दिव्य केली की अशा प्रकारची शर्यत यापुढे सुद्धा कधी कोणी करू शकेल असं मला वाटत नाही. तसंच आता ह्या इंद्रायणी थडीचं आहे. मी थोडा आधी आलो आणि सगळं समजून घेत होतो, तर एक हजार स्टॉल मल्टिप्लाय बाय ट्वेंटी, प्रत्येक स्टॉलला प्रत्येक महिला बचत गटाला वीस, म्हणजे वीस हजार महिला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे कधीकधी महेश दादांचं शरीरयष्टी पाहून हा पेहलवान याच्या डोक्यात काय कल्पना येणार असं वाटेल आपल्याला, पण प्रत्येक गोष्टीचा बारीक बारीक विचार करून त्यांनी हे सगळं सतरा एकरामध्ये विश्व उभं केलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर ज्यांनी हा पक्ष उभा करण्यासाठी आपलं आयुष्य समर्पण केलं अशा सगळ्यांचे पुतळे त्यांनी ह्या ठिकाणी लावले आहेत किंवा यांच्यामुळे पक्ष उभा राहिला. ज्यांच्या प्रेरणेतून गेली पाच हजार वर्ष हा हिंदू समाज पिढ्यानपिढ्या ते राम नाम पुढे पुढे सरकत आलं. अशा रामाची नुसती प्रतिमा नाही, त्याचं मंदिर त्याने या ठिकाणी उभं केलं. गावं संपत आली, गावं संपत आली, गावातली संस्कृती संपता कामा नये. गावं विकसित व्हावी, रस्ते चांगले व्हावेत, ड्रेनेजच्या व्यवस्था व्हाव्यात, अगदी ॲडव्हान्स म्हणजे अगदी सगळ्या कनेक्टिव्हिटी याव्यात, पण त्याची संस्कृती टिकायची नसेल तर मग काहीच या देशामध्ये त्या विकासाला अर्थ राहणार नाही. ती संस्कृती पूर्णपणे त्याने या ठिकाणी उभी केली. आणि त्यामुळे कुठल्या गोष्टीचा त्याने विचार केला नाही, प्रत्येक गोष्टीचा विचार करून त्याने हे भव्य दिव्य महिला बचत गटाचं प्रदर्शन उभं केलेलं आहे आणि त्याला अलाइड, त्याला जोडून हे सगळं विश्व उभं केलं आहे. मला आत्ताच एकाने आठवण करून दिली, खरं म्हणजे मी दरवर्षी येतो. रिव्हर सायकलथॉन हा एक असाच मोठा कार्यक्रम. पहिल्या वर्षी मी आलो म्हटलं एक शंभर सायकलस्वार असतील, पंधरा हजार सायकलस्वार. यावर्षी मी आलो कोविडच्या पार्श्वभूमीवर तीस हजार सायकलस्वार. त्या रिव्हर सायकल सायकलथॉनची ग्रीनिज बुकमध्ये नोंद झाली. तेव्हा असं जे जे करायचं ते तीस हजार, दहा लाख, आता जवळजवळ ह्या पाच दिवसामध्ये किती लाख लोक भेट देणार आहे माहीत नाही. प्रामुख्याने महिलांना बचत गटाच्या माध्यमातून ज्या वस्तू तयार करतात त्यांना मार्केट नाही मिळालं. नवरा सांगेल, ए बाई बस घरी, घरातले पैसे खर्च करून दोन पैसे घरात तर आणत नाही आणि घरातले पैसे खर्च करतो. आणि त्यामुळे त्यांना जोपर्यंत मार्केट मिळत नाही तोपर्यंत प्रोत्साहन मिळणार नाही. आणि त्यामुळे महेश दादाने आणि वहिनींनी हा मोठा घाट घातलेला आहे की या निमित्ताने या प्रॉडक्टला एक्सपोजर मिळावं, लोकांसमोर ते यावं. येता येता कितीतरी प्रोडक्टचं मी माझ्या पी एला म्हटलं की याची नोंद घे, याची नोंद घे, की ज्या रोजच्या व्यवहारात आपल्याला उपयोगी पडणाऱ्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळे या भव्य दिव्य कार्यक्रमाबद्दल मी महेश दादाचं खूप मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सगळ्या पक्ष उभा करणाऱ्या नेत्यांची आठवण त्यांनी आपल्या सगळ्यांसमोर ताजी उभी केली, त्याबद्दल त्याचं अभिनंदन करतो. त्याच्या राजकीय जीवनाला शुभेच्छा देतो. आणि पूजा वहिनींना या संयोजकाने घोषित न करता त्यात पुन्हा वेळ जाईल, पण मीच घोषित करतो की त्या आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत.